नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 31 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा, कारण की त्यांना आपल्या व्हिडिओची अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर येथे अवकाळलेले 341 क्विंटल 541 क्विंटल जास्तीत दर आहे 7251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकाळलेले 960 क्विंटल जास्तीत दर 7285 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकाळलेले 96 क्विंटल जास्तीत दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6725 रुपये क्विंटल जात आहे. पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी येथे अवकाळलेले 2 क्विंटल जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल जात आहे. पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा येथे अवकाळलेले 1025 क्विंटल जास्तीत दर 7185 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6855 रुपये क्विंटल जात आहे. लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मोर्शी येथे अवकाळलेले 105 क्विंटल जास्तीत दर 6825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6663 रुपये क्विंटल जात आहे. लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम येथे अवकाळलेले 10 क्विंटल जास्तीत जास्त दर 6650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6650 रुपये क्विंटल जात आहे.